राजकीय खळबळ, ठाकरे गटाच्या स्नेहल जगताप राष्ट्रवादीच्या वाटेवर, महामंडळ मिळण्याचा संकेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाड विधानसभा मतदारसंघातून तत्कालीन शिवसेना आमदार व सध्याचे विद्यमान मंत्री भरतशेठ गोगावले यांना आव्हानात्मक लढत देऊन राज्यभरात चर्चेत आलेल्या ठाकरे गटाच्या तरुण महिला उमेदवार स्नेहल जगताप या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर येते. आगामी एप्रिल महिन्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याचं जवळपास निश्चित झालं आहे. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर मध्यंतरीच्या काळात स्नेहल जगताप राजकीय पटलावर फारशा सक्रिय दिसून आल्या नव्हत्या. गेल्या काही महिन्यांपासून त्या भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा देखील रंगू लागल्या होत्या. आता मात्र काही दिवस त्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात जाणार असल्याच्या चर्चा सुरू असतानाच शनिवारी खासदार सुनील तटकरे यांच्या सुतारवाडी येथील निवासस्थानी त्यांच्या प्रवेशाबाबत प्राथमिक चर्चा झाली असल्याची माहिती समोर येते. यामध्ये स्नेहल यांना राष्ट्रवादीच्या वाट्याचे सर्वोत्तम महामंडळ देण्यात येईल असं ठोस आश्वासन देण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. एकंदरीत रायगडमध्ये पालकमंत्री पदावरून तटकरे आणि गोगावले यांच्यात कुरघोडी आणि चढाओढी सुरू असतानाच तटकरे यांनी माइंड गेम खेळून गोगावले यांना शह देण्यासाठीच ही राजकीय खेळी खेळली असल्याच्या चर्चा मात्र आता रंगू लागल्यात.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.